नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. शासनाने केवळ तोंडाला पाने न पुसता सरसकट कर्जमाफी जाहीर करावी. ॲड. जयश्री शेळके. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता ॲड. जयश्री शेळके यांनी केली मोताळा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. मोताळा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, नळकुंड, खामखेड, राहेरा, खडकी तसेच बुलडाणा तालुक्यातील पाडळी, गुम्मी, तराडखेड, मढ, इजलापूर या भागांमध्ये 2 दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली आहे. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. आज दिनांक सप्टेंबर 24 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता ॲड. जयश्री शेळके यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांनी जीवाचं रान करून उभारी घेतलेली पिकं पूर्णतः वाहून गेली असून हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. या परिस्थितीत शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला असताना शासन मात्र बघ्याची भूमिका घेत शांत बसले आहे. ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. काल शासनाने जाहीर केलेली तुटपुंजी मदत ही जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीसंदर्भात आहे. मात्र नुकत्याच झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत अद्याप कोणतीही ठोस घोषणा शासनाकडून झालेली नाही. ही भूमिका म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्यासारखी आहे. तसेच अद्याप शेतकऱ्यांना थकलेली पीकविमा रक्कम मिळालेली नाही आणि बाजारात शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांची अडचण अधिकच गंभीर झाली आहे. शासनाने निव्वळ आश्वासनांवर वेळ न घालवता बाधित भागातील पंचनामे तातडीने पूर्ण करून योग्य आणि भरघोस मदतीची घोषणा करावी. केवळ तोंडदेखल्या घोषणा करून किंवा कामचलाऊ मदत देऊन शेतकऱ्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न करू नये. या अतिवृष्टीमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाला असून त्याला उभं राहण्यासाठी ठोस आधाराची गरज आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता ॲड. जयश्री शेळके यांनी केली आहे. यावेळी गणेश पाटील, मुरलीधर पाटील, सुभाष पाटील, अशोक पाटील, बबन राठोड, विजय दळवी, गजानन राठोड, गुलाबराव दळवी, प्रकाश हिवरे, कैलास दळवी, प्रताप दळवी, फकीरा दळवी, रामेश्वर चव्हाण, दिलीप राठोड, रामेश्वर दळवी, सचिन दळवी, सुभाष वाणी, रामेश्वर शेळके, आकाश सोनुने, योगेश वाणी, राजू भुसारी, अनंता वाणी, अनिता उबाळे, चेतन पवार, मोहन पवार, ज्ञानेश्वर आढाव, संजय रदाळ, गजानन पवार, रामेश्वर वाघ, वैभव उबाळे, जगन्नाथ झाडे, सोनाजी इंगळे, मधुकर चव्हाण, किसन धोती यांच्यासह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, त्याचबरोबर नळकुंड, खामखेड, राहेरा, खडकी या परिसरामध्ये तसेच बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गुम्मी, जनुना, मड, तराडखेड, इजलापूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जो काही हातातोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाने हिरावून घेतलाय आणि शासन मात्र बघ्याची भूमिका घेऊन बसलेला आहे. आज केवळ काल तुटपुंजी मदत शासनानं जी जाहीर केली ती जुलै ऑगस्टची अतिवृष्टीची मदत जाहीर केली. आज जो काही 2 दिवसापूर्वीच्या पावसाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई तातडीने शासनाने दिली पाहिजे आणि केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार करू नये, तर ताबडतोब कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे.